जीवन दिले तू, सांभाळणाराही तूच, आशा नाही विश्वास आहे, दुःख निवारणाराही तोच. जय बाळूमामा आणि श्री स्वामी समर्थ. तर बघा, उद्या आहे गुरुवार आणि आज मी आदमापूर, अक्कलकोट, ज्योतिबा हे सगळे काही देवस्थान आहेत हे मी करणार आहे. कारण तुम्हाला मी सांगितलं होतं की गुरुवारच्या दिवशी अक्कलकोटला मला जायचं आहे, कारण माझ्या आयुष्याचा सर्व कारभार आहे, जे काही आयुष्यातील दुःख सुख ही जे काही आहे ती फक्त माझ्या स्वामींच्या आणि मामांच्या चरणाशी मी अर्पण केलं आहे. माझ्या आयुष्यात सुख येऊ द्या, मी स्वामींकडे धाव घेते, मामांकडे धाव घेते. दुःखही आलं तर मी स्वामींकडे आणि मामांकडेच धाव घेते. तर मी तुम्हाला सांगितलं होतं की मी अक्कलकोटला जाणार आहे. तर मी ठरवलं आहे की मी अक्कलकोटला जाणार आहे, आदमापूरलासुद्धा जाणार आहे आणि ज्योतिबाला जाणार आहे. कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन मला घ्यायचं आहे, त्याचबरोबर मला पंढरपूरलासुद्धा जायचं आहे. त्यासाठी मी आज आहे बुधवार, तर आज मी निघणार आहे आज रात्री. आणि मी सहसा तर मी ट्रेनने प्रवास करते, कारण बसचा प्रवास मला सहन होत नाही आणि लांबचा प्रवास तेवढा मला शक्यसुद्धा होत नाही, की कुणालाही शक्य होत नाही बसचा प्रवास. रेल्वेचा प्रवास हा मोकळा असतो, चांगला असतो. तर त्यासाठी मला आज रात्री, म्हणजे आज बुधवार आहे, आज रात्री मला 11 वाजता ट्रेन आहे. म्हणजे मला इथून लातूरला जावं लागेल आणि लातूरवरून मला ट्रेन आहे, तर ट्रेनने मी येणार आहे. सर्वात अगोदर दर्शन घ्यायचं आहे पंढरपूरमध्ये. पंढरपूरमध्ये दर्शन घेऊन त्यानंतर कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन घ्यायचं, नंतर ज्योतिबाला जायचं. ज्योतिबावरून मला पुन्हा नंतर आदमापूरला जायचं आहे. आदमापूरवरून मला नंतर शेवटी अक्कलकोटला जायचं आहे. म्हणजे मला हा जो रूट आहे, हा जो माझा रस्ता आहे, तो मला व्यवस्थितरित्या पार पडता येईल. म्हणजे जसं आपण म्हणतो की मला ज्या रस्त्याने जे जे देवस्थान लागतं त्याचं दर्शन घेत घेत मला जायचं आहे. तर बघा, आपल्यापैकी बरेच जण असे करतात की आपल्यावर ज्यावेळेस संकट येतं त्यावेळेस देवाला काहीतरी नवस बोलतात, काहीतरी साकडं घालतात आणि जेव्हा ते पूर्ण झालं तेव्हा ते टाळाटाळ करतात किंवा आज नाही उद्या जाऊ, उद्या नाही परवा जाऊ, किंवा पैशाची अडचण असेल असं काहीतरी करतात. परंतु मी स्वामींना नवस बोलला होता, मी स्वामींकडे साकडं घातलं होतं. ते साकडं मी अगदी 2 वर्षापूर्वी साकडं घातलं होतं आणि माझ्यासुद्धा बाबतीत मी आत्ता म्हटलं की माणूस टाळाटाळ करतो, तर तसंच झालं आणि मी सुद्धा टाळाटाळ करत होते. मलासुद्धा कुठेतरी मनाला असं वाटलं की मी टाळाटाळी करत असल्यामुळे माझ्या आयुष्यात असे प्रॉब्लेम्स येत असावेत. हा माझ्या मनामध्ये कुठेतरी संकोच होता, मनाला वाटत होतं, संशय होता, म्हणून मी जाण्याचं ठरवलं आहे. तो माझा काय नवस होता काय नाही तो मी आल्यावर तुम्हाला नक्कीच सांगेन. पण असं करू नका की देवाला नवस बोलता आणि परत तो विसरून जाता. विसरून जाऊ नका, तुम्ही आजचं उद्या जा, परंतु कायम लक्षात ठेवा आणि एक ना एक दिवस तुम्ही नक्कीच जा. तर बघा, आपले बाळूमामांचे जे मोटिवेशनल संदेश आहेत ते दररोज आपल्या वेळेला 7:30 वाजता येणारच आहेत. आज उशीर झाला त्यामुळं मला माफ करा, पण 7:30 वाजता येणार आहेत. पण शुक्रवारी सकाळी तुम्हाला ठीक 9 वाजता तुम्हाला स्वामींचं अक्कलकोटमध्ये मी दर्शन देणार आहे. व्हिडिओ छोटासा मी करून तुमच्यासाठी पाठवणार आहे, तर तुम्ही नक्की स्वामींचं लाईव्ह दर्शन घ्या. व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. त्याचबरोबर उद्या सकाळी तुम्हाला 10च्या दरम्यान आपल्या पंढरपूरमधला व्हिडिओ येणार आहे. म्हणजे जे काही आता दररोज रेग्युलर व्हिडिओ येणार आहेत त्याचं तुम्ही प्रत्यक्ष देवाचं दर्शन घ्या. कारण माझासुद्धा हेतू आहे की तुम्ही घरी बसून का असेना तुम्हाला देवाचं दर्शन घडावं, तुम्हालासुद्धा देव पाहण्यात यावा. कारण माणसाच्या आयुष्यात प्रॉब्लेम्स असतात, येऊ शकत नाही. मी जात आहे तर तुम्हीसुद्धा दर्शन घ्या, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. बघा, यावेळेस मी खूप तातडीने निर्णय घेतला आहे की एवढे देवस्थान करण्याचा, एवढ्या देवांचं दर्शन घेण्याचा. पण पुढल्या वेळेस जेव्हा कधी मी जाईन अक्कलकोटला, आदमापूरला जाईन, त्यावेळेस मी नक्कीच तुम्हाला 4 ते 5 दिवसांना अगोदर जाणार आहे. कारण आता तुम्हाला माझ्यासोबत चला या, आपली गाठभेट होईल म्हटलं तर ते तुम्हाला शक्य नाही. कारण नवरात्री जवळ आली आहे, दसरा जवळ आला आहे आणि त्यामुळे सर्वांनाच घरची कामं असतात, त्यामुळे ते शक्य नाही. परंतु मी पुढल्या वेळेस जेव्हा जाईल त्यावेळेस आपण सर्वांनी मिळून जाऊ आणि आपल्या स्वामींचं, मामांचं आपण दर्शन घेऊ, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. श्री स्वामी समर्थ maharaj की जय.